सह्याद्रीच्या जंगलाचा राखणदार पट्टेरी वाघ कोकणातल्या एका नदीच्या देवकुंडात मेलेला आढळला. जंगलाचा राजा मेलाय, देवीचा वाघ मेलाय. सह्याद्री आपल्याशी काहीतरी बोलायचा प्रयत्न करतोय, तो कसले तरी संकेत आपल्याला देतोय. कदाचित हा निसर्गाचा कोप आहे, हा देवीने दिलेला कौल आहे की विनाशाची सुरुवात झालेली आहे सह्याद्रीत. गेली अनेक वर्षे अनेक संस्था, माझ्यासारखे तरुण कोकणातून कुठेतरी निसर्गाचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत की सह्याद्री वाचला पाहिजे, निसर्ग वाचला पाहिजे, सह्याद्रीतली गावं इकोसेन्सिटिव्ह झाली पाहिजेत, इथे मायनिंग येता कामा नये, विनाशकारी प्रकल्प येता कामा नये. पण आमचे आवाज कोणी ऐकले नाहीत. पण आज मात्र निसर्गानं आज आपल्याला साक्षात्कार दिलेला आहे. आमची रानमाणूसची टीम कालच तळ कोकणातल्या एका गावात सह्याद्री उगम पाहून समुद्राकडे वाहणाऱ्या एका देवनदीच्या नेचर ट्रेलला इकॉलॉजिकल सर्वेसाठी आम्ही गेलो होतो. एक नदी जी इथल्या स्थानिकांनी गेली हजारो वर्षांपासून आईसारखी जपली आहे आणि राखली आहे, तिची पूजा तिथे करतात. तर त्या नदीमध्ये असलेल्या देवकुंडामध्ये आमच्या एका स्थानिक मित्राला एक वाघ मृतावस्थेमध्ये दिसला.
नमस्कार, माझं नाव सचिन कृष्णा घाडी. मी दाभिल गावचा रहिवासी, एक रानमाणूस टीमचा एक सदस्य. मी आणि रानमाणूस टीमचे आमचे प्रसाद गावडे, आम्ही नदीचा स्टडी करण्यासाठी म्हणून आम्ही गेलो फिरायला. आमचं सातबायचं म्हणून एक आमचा राखणदार आहे, सातबाईचा पूर्वज म्हणून, तिथं सात कुंड आहेत आमची जलकुंड. आम्ही सात बाय म्हणतो त्याला, बाय बाय म्हणजे विहीर. गेलो तर तिथं बघितलं आम्ही, तर आम्हाला सुरुवातीला वास आला. वास आला म्हणून आम्ही इकडे तिकडे बघितलं. आम्हाला वाटलं कोणतरी जनावर कुठचं तरी असं मेलेलं असेल, जंगली प्राण्यांनी खाऊन टाकलं असेल. बघितलं आम्ही तर सात विहिरीमध्ये आमच्या विहिरी आहे तिथे सात विहिरी, वाकून बघितलं तर वाघ, देशाची शान असलेला आपला हा वाघ आपल्या पट्ट्यात त्याचा वावर आहे हे बघून आम्हाला खूप समाधान वाटलं. पण तेवढंच दुःख पण झालं की त्याचं निधन झालेलं, हे अपघाती झालेलं होतं, ते बघून आम्हाला खूप दुःख झालं. जसं आम्हाला ते आम्ही ते बघितलं, जिथं नेटवर्क नव्हता, एक गावापासून एक तीन चार किलोमीटरचं डिस्टन्स होतं, चालत गेलेलो आम्ही तिथे. परत आम्ही रिटर्न आलो, नेटवर्कमध्ये आलो, लगेच आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला, फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना कळवलं. त्यांच्याने तातडीने त तातडीने लगेच त्याची दखल घेतली, जाऊन त्याचं पूर्णपणे हे त्यांना त्याला बघितलं, डॉक्टरची टीम आली, त्याचं पोस्टमॉर्टम केलं आणि ती नेमकी वाघ नसून वाघीण होती. आमच्या गावामध्ये गव्हर्नमेंटने एक मध्यम पाटबंधारे प्रकल्प, धरणाचा एक प्रकल्प तेथे नियोजित केलेला आहे. पण आमचं जंगल असं आहे की ज्या पट्ट्यामध्ये, ज्या जंगलामध्ये वाघासारखा प्राण्याचं एक वसतिस्थान आहे, तिथे तिथं वस्त वाघ तिथे वावरतो आपल्या भागामध्ये. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटने पण इथे याची दखल घ्यावी की अशा पट्ट्यामध्ये असे विनाशकारी प्रकल्प आणू नये, ही आम माझी गव्हर्नमेंटला गावा गावाच्या वतीने किंवा आमच्या टीमच्या वतीने विनंती आहे.
एक पट्टेरी वाघ म्हणजे अख्ख्या जंगलाचा प्रेडिटर आहे, राखणदार आहे, तो देव आहे.
आणि तोच कुठेतरी आज या सह्याद्रीत एका देवकुंडात नदीच्या मेलेला दिसलाय. आज सह्याद्रीत वाघाचे पुरावे नाहीत म्हणून हा सगळा भाग तुम्ही टायगर कॉरिडॉर नाही म्हणून सांगता. ज्या भागामध्ये तळकोकणातल्या भागामध्ये हा पट्टेरी वाघ दिसलेला आहे, ह्या भागामध्ये अनेक माणसांनी या पट्टेरी वाघाचं अस्तित्व आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला.
नमस्कार, माझं नाव Yash Jage. गेल्या अनेक वर्ष सह्याद्रीमध्ये आणि इथल्या जंगलांमध्ये, गडकिल्ल्यांवर मी भटकतो आहे. वेगवेगळ्या प्रकारे त्याचं डॉक्युमेंटेशनही करतो आहे. आणि अशाच प्रकारे फिरताना एकदा कोकणी रानमाणसासोबत मला फिरण्याचा योग आला आणि गेले पाच वर्षांपासून आता आम्ही कनेक्टेड आहोत. त्याच्याबरोबर बऱ्यापैकी सिंधुदुर्गातल्या जैवविविधतेचा अभ्यास किंवा त्याचा स्टडी करण्यासाठी मी इकडे येत असतो आणि त्याचसाठी आता या वेळेला एक जंगल आणि नदी याचा प्रवास डॉक्युमेंट करण्यासाठी, स्टडी करण्यासाठी आम्ही फिरत होतो. आणि पहिल्यांदाच माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच मी पट्टेरी वाघ बघितला. वाघ नाही तर वाघीण बघितली, तीही मृतावस्थेतली. त्या ती वाघीण तिकडे त्या कोंडीमध्ये पडली असताना त्या कोंडीच्या आजूभोवती तिन्ही चारी बाजूंनी तिने नखं मारलेली होती आणि त्याचे स्पष्ट निशाण होते की तिला इकडून निघायचंय, हे तिकडे क्लिअर दिसत होतं. म्हणजे गेले साधारण बारा वर्षांपासून मी ओव्हरऑल सह्याद्रीमध्ये भटकतोय. आजपर्यंत बिबटे किंवा रान मांजरं मी बऱ्यापैकी बऱ्याच वेळेला बघितली आहेत रात्री फिरताना वगैरे, परंतु पट्टेरी वाघ आजपर्यंत कधीच बघितला नव्हता, जो की अशा स्वरूपात आमच्या निदर्शनास आला. आणि ही गोष्ट फार दुःखद आहे, कारण कसं आहे की गेले कित्येक वर्षांपासून, म्हणजे काही वर्षांआधी, साधारण एक दहा वर्षांआधी ना महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये एक वाघांचं प्रमाण हे कमी झालं होतं आणि त्याच्यासाठी आपण सेव्ह टायगर हे कॅम्पेन चालवलं होतं. आता सह्याद्रीत वाघ नव्हते असे सांगणारे जे लोक होते त्यांच्यासाठी ही गोष्ट सांगावीशी वाटते की वाघ आता सह्याद्रीत आहेत, पण सह्याद्री संपतोय, इथली जंगलं संपतायत, ही जंगलं पोखरली जात आहेत वेगवेगळ्या स्वरूपामध्ये, क्रशर आणि ह्या सगळ्या गोष्टी लावून इथली जंगलं उद्ध्वस्त करण्याचा हा खेळ चाललाय. आणि आता जर आपल्याला ही वाईल्ड लाईफ, जो पट्टेरी वाघासारखा आपला मेन संरक्षक किंवा आपला वाघ देव ज्याला म्हणतात, तर तो आता सह्याद्रीत आहे आणि आता त्याच्यासाठी आपल्याला ही सह्याद्री वाचवली पाहिजे, एवढंच एक आव्हान आहे.
ज्या गावामध्ये हा वाघ दिसला त्याच्या बाजूलाच एक वाघाची देवराई आहे आणि त्या ठिकाणी एक वाघाची कोरलेली कातळातली मूर्ती त्या ठिकाणी पूजली जाते आणि त्याला वाघदेव म्हटलं जातं. त्याच वाघाच्या कॉरिडॉरमध्ये आज खऱ्या अर्थानं एक वाघाचं अस्तित्व सिद्ध होतं आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. ह्या सह्याद्रीतला जो वाघ संपला तरी संपूर्ण अन्न साखळी संपणार आहे. आज ज्या पद्धतीने कोकणामध्ये गव्यारोडे नासधूस करतात आहेत, हत्तींचा नासधूस वाढली आहे, ठिकठिकाणी शेतीमध्ये माकडं घुसतात आहेत, हे सगळं निसर्ग चक्र कुठेतरी बिघडतं आहे आणि ह्या सगळ्याचं कारण आहे ते म्हणजे सह्याद्रीतले वाघ कुठेतरी त्यांचा हॅबिटॅट जो आहे तो कुठेतरी डिस्टर्ब होतोय. आज ज्या पद्धतीने या भागामध्ये विकासाच्या नावावरती अगदी मायनिंगसारखे प्रकल्प येत आहेत. इको सेन्सिटिव्ह झोन गाडगीळ समितीने हा संपूर्ण प्रदेश सावंतवाडी दोडामार्गचा वाईल्ड लाईफ कॉरिडॉर हा मोस्ट इको सेन्सिटिव्ह म्हणजे सगळ्यात जास्त महाराष्ट्रातला पर्यावरण संवेदनशील भाग म्हणून ज्याची नोंद केली होती, तो भाग दोडामार्ग सावंतवाडीचा कॉरिडॉर संपूर्णपणे इको सेन्सिटिव्हमधून वगळण्यात आला होता. वायनाडच्या घटनेनंतर हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आणि हायकोर्टाने हे जे सगळे गाव होते ते इको सेन्सिटिव्ह करावे असे आदेश राज्य सरकारला दिले होते, पण तरीही त्याची अंमलबजावणी आजपर्यंत झाली नाही. सह्याद्री ही महाराष्ट्राची देवराई आहे आणि तरीसुद्धा आमच्या पूर्वजांनी जशी जपली तशी आम्ही जर जपू शकत नसू तर आम्ही कसला विकास सांगतोय आणि आम्ही कसले वारसदार आहोत. बीबीसीने काही दिवसांपूर्वी एक रिपोर्ट केला होता याच्यावरती की सह्याद्रीत पट्टेरी वाघ परतले, सगळ्यांना अत्यंत आनंद झाला. पण ग्राउंड रियालिटी ही आहे की वाघ परतले पण वाघांचे हॅबिटेट मात्र संपलेत. वाघ परततात आहेत ही चांगली गोष्ट आहे, पण वाघ जाणार कुठे? ह्याच वाघाच्या कॉरिडॉरमधून नागपूर गोवा शक्तीपीठ हायवे जाणार होता. हा हायवे ह्या संपूर्ण कॉरिडॉरला डिस्टर्बन्स आहे. ही जी सगळी गाव आहेत हे मायनिंगच्या सावटाखाली आहेत. कोणत्याही क्षणी इथे मायनिंग येऊ शकतं अशी परिस्थिती आहे. ही जी नदीच्या कुंडामध्ये वाघ मेलेला आढळला त्या नदीवरती एक धरण प्रस्तावित होतं आणि त्यामुळे हा संपूर्ण हॅबिटॅट कायमस्वरूपी नष्ट होणार होता. पण स्टॅलिन दयानंद यांच्या याचिकेमुळे आजही आणि गावकऱ्यांच्या श्रद्धेमुळे आणि त्यांच्या एकोप्यामुळे ही नदी वाचली. पण आज ह्या वाघाच्या अस्तित्वामुळे एक फार मोठा पुरावा आपल्या हाताला मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे आपण ह्या भागातलं वाघाचं अस्तित्व सिद्ध करू शकणार आहोत. आणि जिथे वाघ आहे ते जंगल प्रोटेक्ट व्हायलाच पाहिजे, ते जंगल राखायलाच पाहिजे. कोकणातला वाघ हा तीन राज्यांच्या जंगलांमधून फिरतो, त्याच्यासाठी राज्यांच्या सीमा वगैरे लागत नाहीत. जो म्हादईच्या टायगर रिझर्व्हमध्ये वाघ आहे तोच वाघ तिलारीमध्ये येतो, तोच कर्नाटकाच्या दांडेलीमध्ये जातो. हा संपूर्ण म्हादई, तिलारी, दोडामार्ग, दांडेलीचा संपूर्ण कॉरिडॉर हा वाघाचा अधिवास आहे. आज कुठेतरी गोव्याच्या विकासासाठी किंवा या भागामध्ये पर्यटन आणि मायनिंग इंडस्ट्रीला वाव देण्यासाठी दोडामार्ग इको सेन्सिटिव्हमधून वगळण्यात येतो आहे. इकडे आता रिअल इस्टेट लॉबी फोफावते आहे. तीन तीन हजार एकरमध्ये याच वाघाच्या कॉरिडॉरमध्ये रबर अननसाचं मोनोकल्चर चालू आहे. ह्या सगळ्या परिसरामध्ये अगदी कवडीमोल किमतीला दलाल जमिनी विकतात आहेत. मोठमोठे टाउनशिपचे प्रोजेक्ट येतात आहेत. हे जर असं वाढत गेलं तर हा संपूर्ण कॉरिडॉर डिस्टर्ब होणार आहे. लक्षात घ्या, दोडामार्ग हे महाराष्ट्राचं ॲमेझॉन आहे.
महाराष्ट्राचं सगळ्यात जास्त सदाहरित जंगल दोडामार्गमध्ये आहे आणि त्याच्यामुळे ह्या भागामध्ये कायमस्वरूपी पाणी आहे आणि म्हणूनच इथे हत्तींचंही अस्तित्व आहे, किंग कोब्रासारख्या जंगलाच्या प्रेडिटरचं अस्तित्व आहे, तसंच राखणदार नागदेवता आहे, वाघदेवता आहे. आपण आपली संस्कृती ही निसर्गाला पूजणारी आहे. गिरीच्या मस्तकातून गंगा वाहते आणि शंकराच्या जटेप्रमाणे सह्याद्रीचं जंगल हे अतिशय सेन्सिटिव्ह आहे आणि ते राखायला हवं आणि पूजायला हवं. आज ज्या पद्धतीने आपले हे वाघ जर कमी झाले तर या भागामध्ये पुढे राहणं आणि शेती करणं मुश्किल होऊन जाणार आहे. कारण तुम्ही बघताय की मागच्या काही दिवसांमध्ये स्थानिक शेतकऱ्यांना गवेरेड्यांचा त्रास वाढत चाललाय. गवेरेडे, रानडुक्कर, माकड हे सगळे प्राणी शेतीला त्रास देत आहेत, म्हणून आता लोकांना नकोसे झालंय. पण ह्याच्या मुळाशी जाऊन विचार केलात तर या जंगलाचा राखणदार वाघ तो कुठे आहे? तो जर अशा प्रकारे संपत असेल, त्याचे हॅबिटॅट संपत असतील तर ह्या प्राण्यांची संख्या आटोक्यात राहणार नाही आणि हळूहळू शेतीची नासधूस वाढत जाईल आणि कोकणातल्या शेतकऱ्याला सुद्धा आत्महत्या करण्याची वेळ येईल. मासा मेला की नदी संपते, वाघ मेला की जंगल संपतं. जल जंगल जमीनच नाही उरली तर माणूसही एक दिवस संपेल. म्हणून हा निसर्ग वाचवायला हवा माणसाच्या अस्तित्वासाठी. आम्ही पर्यावरणवादी नाही हो, जीवनवादी आहोत.